अक्षय मांगडे बारामती कुस्तीला सुरुवात झाली. इकडं कुस्ती चितपटच होणार, कुठल्याही परिस्थितीत कुस्ती सुटणार नाही, आरपार कुस्ती होणार आणि प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फिटणार आणि गावकऱ्यांना का. आणि ही कुस्ती बाबासाहेब मनोहर घोलप यांच्यातर्फे अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती. देवा पवार लातूर, आकाश वांजळे अहेरेगाव तयार व्हा लगे. देवा पवार लातूरचा पैलवान, साई नावाचं एक छोटस गाव, अनेक हिरे जन्माला येतात. अर्जुन पुरस्कार काका पवार. कुस्ती लावा, मोहोळ सर त्यांना घ्या. यांच्याकडून मी कुस्ती निवेदल्यानंतर ऊर्जा मिळत असते आम्हाला, ती ऊर्जा आपण देत आहात, धन्यवाद. आणि कुस्तीला सुरुवात झाली इकडं अनिकेत लांडे विरुद्ध अक्षय चव्हाण कुस्तीला सुरुवात झाली आहे. चला पुढची कुस्ती आखाड्यात घ्या. दयानंद पाटील गोकुळ वस्ताद तालीम पुणे, रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिरादर मामांचा पट्टा.
नवनाथ उर्फ बाबा घोलप या दोन्ही मल्लाची राष्ट्रीय पार्टी राष्ट्रीय तालीम संघाच्या
कुस्ती संकुलचा अर्जुन पुरस्कार काका पवारांचा पट्टा. साहेब या दोघांची राष्ट्रीय तालीम रुपये इनामाची आपल्या तर्फे कुस्ती आहे. चला लवकर, त्यानंतर लगेच कुस्ती लागणार आहे. दिनेश मोकाशी बारा मोकाशे बारामती आणि अक्षय चोरगे मामासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे ही कुस्ती संदीप दादा मारुतराव.
एक्क्याऐंशी हजार रुपये इनामाची कुस्ती आहे.
चला लवकर
समोर जे काही ग्रामस्थ आहे, युवा ग्रामस्थ आहे, त्यांनी मुलं खाली बसावं का साईडला बसावं? मागच्या दुकानात.
तर्फे एक्क्याऐंशी हजार रुपये इनाम शिवराज राक्षे बरोबर ताकदीचा आखीव आणि रेखीव तब्येतीचा पैलवान वामनराव जगताप कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात गेले आणि राजन तोमर आर्मीचा पैलवान
है ना, बाहर छोड़ने का नहीं क्या और भागते भी आने का नहीं क्या पकड़.
महाराज चॅम्पियन गणेश नाना लोणकर दोघालाही समाज देत आहेत. कुस्ती कशी करायची, कशी दिली जाईल, कशी माहिती दिलेली आहे. आणि सलामी झल्ली, पंजे की पकड चालू झाली.
एकमेकावरती आता तुटून पडणार आहेत. अशी एक तुफानी कुस्ती होते. अंतिम टप्प्यात मैदान आलेलं आहे. सज्जन प्रेक्षकांच्या साक्षीला भव्य आणि दिव्य असं मुंडव्याचं मैदान. एक ऐतिहासिक दिवस मुंडवेकरांसाठी महाराष्ट्राच्या कुस्तीला. एक नाही, दोन नाही, तर डझनानं कुस्ती अशा महाराष्ट्रातल्या टॉप लेवलच्या गादी गादीवरच्या आणि मातीवरचे सगळेच महाराष्ट्र केसरीला लढणारे, सगळेच मेडल मिळवणारे पैलवान. जणू काय महाराष्ट्र केसरीचंच अधिवेशन भर. ही हनुमंताने घोषित केलेली माती आहे. हनुमंताला लाल रंग खूप आवडायचा. रामायणात एक सुंदर आख्यायिका आहे. एक दिवस प्रभू रामचंद्राचा सर्वांना याचकाला दान देण्याचं काम चालू होतं. स्वतः येणाऱ्या याचकांची रांग लांबत चाललेली होती आणि रांगेत होता तो हनुमान. जवळ आला प्रभू रामचंद्राच्या, त्यानंही पुढं हात केले आणि पट्टाला लागला शिवराज राक्षे. समोरून खेमी धरली आणि कब्जा घेतला बुंदून ताकदीच्या राजन तोमरने. तुफानी ताकद आहे त्याच्याकडे. मुंडवेकरानं कुस्ती तर घेतली आहे, अगोदरच जका
पुढची कुस्ती पैलवान भारत मधने जगताप.
काय होतंय?
हालात है क्या लड़ने का?
नहीं नहीं, मैं क्या बोल रहा था, ये
और लग जाएगी कुश्ती.
जरा मार लागलेला आहे.
हाँ, बहुत लगी भाई.
राक्षे यांच्या हाताला तीन दिवसापूर्वी जखम झालेली आहे, परंतु मुंडवेकरांचा मान ठेवण्यासाठी ते कुस्ती घेण्यासाठी जखमी असताना सुद्धा खेळायला आलेले आहेत. परंतु कुस्ती खेळताना पुन्हा एकदा त्यांना ती जखम उघडून आली, रक्त येते, त्यामुळे ही कुस्ती आपण कॅन्सल करतोय.
टाळ्या पाहिजे त्या टाळ्या.